श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रांप्रमाणे रक्षाबंधन ह्या सणाला विशेष महत्त्व आहे. भावा बहिणीच्या नात्यातील अटूट प्रेम दर्शवणारा हा सोहळा आहे. या दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, तसेच भावाच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असते. भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी वचन देतो आणि बहिणीला छानशी भेटवस्तू देतो. यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जाणार आहे. मात्र या काळात भद्राकालाची सावट असणार आहे की नाही, त्याचबरोबर राहू काळ कोणता, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला राखी बांधायची नाही आहे, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आपल्या शास्त्रानुसार भद्रा काळात रक्षाबंधन साजरं करणं खूप शुभ मानलं जात नाही, त्यामुळे या काळात भावाला राखी बांधू नये. आता यामागे एक कथा आहे की का बरं आपल्या हिंदू धर्मामध्ये ही राखी जी आहे तर ती भद्रा काळामध्ये बांधली जात नाही. तर बघा, भद्रा भगवान सूर्य आणि यांची पत्नी छाया यांची कन्या आहे, तसेच शनिदेवाची बहीण आहे. मान्यतेनुसार भद्रामध्ये राखी न बांधण्यामागे एक व्याख्यायिका आहे. त्यानुसार लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती. भद्रा काळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा नाश झाल्याचे सांगितले जाते. अशा स्थितीत या श्रद्धेच्या आधारे जेव्हा जेव्हा भद्रा काळ लागतो तेव्हा बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधत नाही. तो काळ लोटल्यानंतर ही राखी जी आहे तर ती आपल्या भावाच्या मनगटावरती बांधली जाते. त्याचबरोबर राखी कधी उतरवावी, तर बघा, रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीने भावाला प्रेमाने बांधलेली राखी ही चोवीस तासानंतर काढू शकता. तसेच जन्माष्टमीच्या दिवशीही तुम्ही राखी काढू शकता. काही लोक रक्षासूत्र म्हणून जोपर्यंत राखी निघत नाही तोपर्यंत ती हातामधनं काढत नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही राखी जी आहे तर ती आपल्या हातामध्ये ठेवू शकतात. आता बघा, रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा. आता पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो कधी होणार आहे, तर श्रावण महिन्यातील पौर्णिमा तिथी जी आहे तर ती आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत ही तिथी समाप्त होईल. आणि उद्या तिथीनुसार नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आपल्याला सर्वांना साजरं करायचं आहे.
आपल्या ज्योतिषांच्या मते बघा, गेल्या तीन वर्षांपासून भद्रामुळे राखी बांधण्यासाठी कधी दुपारपर्यंत तर कधी रात्रीपर्यंत वाट पाहावी लागत होती. यावेळी राखी बांधण्यासाठी संपूर्ण दिवस हा शुभ राहील. सहसा भद्राकाळ पौर्णिमेच्या दिवशी असतो. भद्रा काळात शुभ कार्य केले जात नाही. अशा परिस्थितीत गेल्या तीन वर्षांपासून रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा स्थितीमुळे राखी बांधण्यासाठी भद्रा समाप्तीची वाट पाहावी लागत असे. यंदा नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्टला सुरू होणार असून नऊ ऑगस्टला संपणार आहे. त्यामुळे जी भद्राचं सावट आहे तर ते आठ ऑगस्टला असणार आहे, पण पौर्णिमा जी तिथी आहे तर ती आपण नऊ ऑगस्टला चालू करणार आहोत. म्हणजेच नऊ ऑगस्टला आपल्याला ती पाळायची आहे. त्यामुळे नऊ ऑगस्टला भद्राचं सावट हे नसणार आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही साडेआठ ते एक वाजेपर्यंत कधीही राखी जी आहे तर ती बांधू शकता. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ असणार आहे. आता त्याचबरोबर राहू काळ जो आहे तर तो सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. राहू काळामध्ये केलेलं कोणतंही काम जे आहे तर ते आपलं पूर्ण होत नाही आणि अनेक प्रकारच्या अडचणीसुद्धा आपल्याला येत असतात. आता शनिवारी जो राहू काळ असणार आहे तर त्या राहू काळात चुकूनही आपल्याला राखी बांधायची नाही, त्याचीही माहिती आपण घेऊया. बघा, रक्षाबंधनचा सण अनेक शुभयोगाने साजरा केला जाईल. यामुळे यावर्षी भद्रा राहणार नाही आणि दिवसभर राखी बांधता येईल. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, श्रावण धनिष्ठा आणि नक्षत्र सौभाग्य योगासह आनंदाती स्थित वर्धमान योग यांचा अद्भुत संयोग असेल. सूर्य कर्क राशीत आणि चंद्र मकर राशीत असेल. सूर्योदयापासून दुपारपर्यंत सौभाग्य योग देखील असेल. या दुर्मिळ योग संयोगांमुळे हा दिवस अतिशय पवित्र आणि फलदायी असा मानला जाणार आहे. भद्रा जी आहे तर ती पृथ्वी, पाताळ आणि स्वर्गात राहते. सहसा भद्रा पौर्णिमेला उपस्थित असते, म्हणून पौर्णिमेला येणाऱ्या सणांमध्ये अनेकदा अडथळे येतात आणि भद्राचा अंत होण्याची वाट पाहिली जाते. जेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते तेव्हा ते अशुभ मानले जाते. जर भद्रा ही स्वर्गात आणि पाताळात राहत असेल तेव्हा ते कामे पूर्ण होतात. रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याचा सण असल्याने या भद्राचा जो दोष आहे तर तो लागतो. परंतु यावेळी भद्राची स्थिती हे एक दिवस आधीच संपणार आहे. म्हणजेच कधी तर आठ तारखेलाच भद्राचं सावट हे संपणार आहे. त्यामुळे तुम्ही नऊ तारखेला रक्षाबंधन हे साजरं करू शकता. आता त्यानंतर राहुकाळ आपण बघूया. या दिवशी राहुकाळ कधी लागणार आहे. आता सांगितल्या पद्धतीने बघा, भद्राकाळ हा रक्षाबंधनच्या दिवशी नसेल, त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्ही राखी कधीही एक पंचवीसपर्यंत दुपारी बांधू शकता. पण आता राहुकाळ आपण बघूया. असं म्हणतात की राहू काळामध्ये केलेली कामे हे आपल्याला अशुभ परिणाम देत असतात, त्यामध्ये कधीच आपल्याला यश जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे राहू काळ हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. या राहू काळामध्ये जर आपण राखी बांधली तर त्याचे अनेक प्रकारचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. संपूर्ण दिवसामध्ये दोन तास हा राहू काळ असतो आणि आपल्या संपूर्ण दिवसाचं वर्गीकरण हे वेगवेगळ्या प्रकारांमध्ये केलेलं असतं. त्यामध्ये अमृत काळ असतो, राहू काळ असतो, त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्त, अशा वेगवेगळ्या वर्गीकरणामध्ये आपला जो संपूर्ण दिवस आहे तर तो केलेला असतो.
त्यामध्ये जो अमृतकाळ असतो त्या अमृतकाळामध्ये केलेली कामं ही आपल्यासाठी शुभ परिणाम देऊन जातात आणि त्याचं यश हे आपल्याला मिळतं. पण त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण राहू काळामध्ये एखादं काम करतो तर त्याचं फळ हे आपल्याला कधीच मिळत नाही आणि त्याचे अशुभ परिणाम हे आपल्याला भेटत असतात. कारण सर्वांनाच माहीत आहे की राहू आणि केतू हे आपल्या कुंडलीमध्ये किती अशुभ परिणाम जे आहेत ते देत असतात. त्यामुळे राहू काळामध्ये शक्यतो करून आपल्या भावाच्या मनगटावरती चुकूनही आपल्याला राखी जी आहे तर ती बांधायची नसते. आता हा राहू काळ कधी असणार आहे ते आपण बघूया. तर आता शनिवारी रक्षाबंधन असणार आहे, त्यामुळे शनिवारचा जो राहू काळ आहे तर तो सकाळी नऊ वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये चुकूनही आपल्या भावाला तुम्हाला राखी जी आहे तर ती बांधायची नाही आहे. आता जर तुम्हाला राखी बांधायचीच आहे तर मग तुम्ही ती नऊ ते अकरा हा जो कालावधी आहे तर तो सोडून तुम्ही एक पंचवीसपर्यंत कधीही राखी बांधू शकता. पण जर तुम्हाला एक पंचवीसपर्यंत जर शक्य झालं नाही तर मग तुम्ही दिवसभरात संध्याकाळी तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये जरी तुम्ही ही राखी बांधली तरीही चालेल. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जो राहू काळ सांगितलेला आहे सकाळी नऊ वाजल्यापासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंत ह्या कालावधीमध्ये शक्यतो करून दोन तासाच्या राखी बांधणं हे तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. आणि आपण शुभ मुहूर्त देखील बघितलेला आहे, सकाळी पाच पंचवीसपासनं ते एक पंचवीसपर्यंत हा अतिशय शुभ मुहूर्त असणार आहे. फक्त राहू काळ जर सोडला तर या कालावधीमध्ये तुम्ही राखी जी आहे तर ती बांधू शकता. त्यानंतर ज्या महिलांना या दिवशी मासिक धर्माचा चौथा दिवस असेल, पहिला असेल, दुसरा असेल, तर अशा महिलांनी सुद्धा आपल्या भावाला राखी बांधू नये. या दिवशी महिलांनी केस धुवावे का? तर हो चालेल, तुम्ही जर या दिवशी केस धुतले तरीही चालेल. आता राखी बांधल्यानंतर ती राखी आपल्याला कधी सोडायची असते तर ती जी राखी आहे तर ती तुम्ही चोवीस तासानंतर सोडू शकतात. सोडल्यानंतर ती अशी कुठे कचऱ्यामध्ये वगैरे टाकायची नाही, तर एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ती राखी जी आहे तर ती विसर्जित करायची असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी माहिती आहे तर ती आपण बघितलेली आहे. जे नियम सांगितलेले आहेत तर ते पाळून तुम्हाला संपूर्ण रक्षाबंधन साजरे करायचं आहे. जो वेळ सांगितलेला आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला राखी जी आहे तर ती भावाला बांध बांधायची नाही. तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.